जय शिवराय मित्रांनो. होय, असाच श्रीफळ वाढवून संध्याकाळी उशिरा आम्ही निघालो आणि थेट पोहोचलो पन्हाळ्यावर, कारण MOHIM आखली होती Panhala ते Pavankhind. गेली अनेक वर्ष आम्ही या मोहिमेची वाट पाहत होतो. अखेर दिवस उगवला. पहाटे लवकर पन्हाळ्याला पोहोचून वीर शिवा काशीद यांना वंदन करून, पुष्पमाला अर्पण करून संकल्प केला की पुढच्या दोन दिवसात पन्नास ते बावन्न किलोमीटरचं अंतर आपल्याला पार करायचं आहे आणि स्वराज्याची MOHIM प्रत्यक्षात आणायची आहे. महाराज मावळे कसे त्या मार्गाने गेले असतील हा प्रत्यक्ष अनुभव घेण्यासाठी, तो इतिहास जगण्यासाठी जणू आम्ही ही MOHIM आखली होती. बऱ्यापैकी चारशे ते पाचशे जण या दिवशी हजर होते आणि पुढे जाताच बाजीप्रभूंना वंदन करून प्रेरणा घेऊन आम्ही सगळे निघालो Panhala ते Pavankhind या ऐतिहासिक पदभ्रमंती मोहिमेला. आम्ही गडकरींनी बंधन बांधलं होतं की ही MOHIM पूर्ण करायची आणि म्हणूनच स्थानिक Mulukhgiri या संस्थेसोबत आम्ही संपर्क साधला आणि तयार झालो या मोहिमेसाठी. सगळं काही प्लॅनिंग झालं होतं, सगळी तयारी झाली होती आणि पोंचो असेल, काठी असेल, टोपी असेल, सोबत खाद्य असेल, सगळं काही घेऊन आम्ही सगळे या मोहिमेत सामील झालो. गडकरींसाठी अभूतपूर्व MOHIM होती, कारण छोटे मोठे गडकिल्ले करत करत आता थेट थेट आम्हाला जायचं होतं Panhala ते Pavankhind या मोहिमेवर.
सुरुवात झालाय Panhala ते Pavankhind. हा वा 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 वा, वारी राजमाची कळसुबाई, हा <laughs> आणि आता थेट Panhala ते Pavankhind.
आणि कळसुबाई के टू एस Panhala ते Pavankhind.
शाबाश.
गर्द अशा अभयारण्यातून आणि गर्द अशा झाडीमधून सुरुवात झालेली आहे.
Yes yes yes.
हा हॅलो, पोहोचलो पोहोचलो. अरे वा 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 वा, म्हणाले काय बनवलं, काय बनवलं?
अहो शाबाश, गडकरी फॉर्म आहे.
आणि खऱ्या अर्थाने MOHIM सुरू झाली या इथून दिंडी दरवाजा. होय, महाराज आणि सहाशे मावळे ज्या मार्गाने पन्हाळ्यावरून निसटले आणि विशाळगडाकडे धाव घेतली तो हा मार्ग, आणि इथून या मोहिमेची सुरुवात होते. जागोजागी हे असे जे फलक आहेत हे प्रेरणा देतात आणि आपल्याला सांगतात की या अशा वाटेने महाराज गेले असतील. आमचे मावळे रात्रीचा चिखल तुडवत, पाऊस अंगावर घेत, काळ रात्र मागे टाकत आमचे मावळे पुढे गेले. हा सगळा जो प्रयत्न आहे त्यासाठीच होता आणि म्हणून आम्ही गडकरी एक एक पाऊल टाकत, भराभर पाऊल टाकत पुढे चाललो होतो, कारण आम्हाला जायचं होतं करपेवाडी. पहिल्या दिवसाचा जो विश्राम आहे तो करपेवाडीला होता आणि पुढे निघालो.
ही जंगलाची घनदाट सगळी जागा, झाडं झुडपं, आज बऱ्यापैकी मळलेली वाट आहे, कारण अनेक ट्रेकर्स येतात जातात. पण पण या ठिकाणाहून त्या काळामध्ये महाराज कसे गेले असतील हा सगळा विचार आमच्या मनात क्षणोक्षणी येत होता आणि म्हणून तो समजून घेत, तो जाणून घेत आम्ही पुढे चाललो होतो आणि प्रयत्न करत होतो की आम्हा सगळ्यांना हा उत्साह टिकवायचा आहे, कारण दोन दिवस सतत चालत जायचं.
आहा, कैमरामैन के साथ <laughs> लंडन रिटर्न नितीश कुमार. हो हो, एकदम जपून चालायचं आपल्याला. <laughs> Panhala गडावर उतरणारी ही वाट एकदम अद्भुत, निसर्गाच्या कुशीत याच खिंडीतून, याच वाटेतून सहाशे मावळे आणि छत्रपती शिवाजी महाराज विशाळगडाकडे निघाले होते.
आता एक वाडी लागली ना.
येस, शी असे निशान केलेल्या जागोजागी, जेणेकरून मोहीम चुकू नये, इकडे तिकडून भरकटू नये. आणि मध्ये अशी जी वाट आहे, मध्ये मध्ये जंगलाची वाट लागते, डोंगर दऱ्या आणि मध्येच गावं लागतात, त्यामुळे डांबरी सडक आहे. आणि आता सडकांवरनं आपला चालण्याचा प्रवास सुरू आहे. चला ना, वाह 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 वाह. हमारे दो शूरवीर मेरे साथ है, एक ऋषिकेश भाई और लंदन रिटर्न यतीश कुमार. वाह.
मस्त वाटतं भाऊ, जास्त पाऊस पण नाही, जास्त हे नाही.
हा, अजून तरी ईश्वराने परीक्षा नाही पाहिली आपली, नाही का?
एवढं सगळ्या लोकांना एवढ्या पावसामध्ये घेऊन जायचं म्हणजे
एक्झॅक्टली तोच थरार आपल्याला अनुभवायचा आहे की त्या काळच्या त्या पावसामध्ये सहाशे मावळे घेऊन महाराज कसे निघाले असतील, आणि ते स्पिरिट अनुभवायला आपण आलेलो आहोत.
भगवंत आपल्या साथीला आहे.
आणि म्हणून हा आजचा दिवस, आजची ही मोहीम, नाही का?
बरोबर.
वा.
आणि या मोहिमेचा सगळ्यात पहिला आणि आकर्षक महत्त्वाचा अविस्मरणीय टप्पा म्हणजे हे Masaipathar. दहा वेगवेगळ्या पठारांना एकत्र करून हे एक पठार बनलंय आणि हे तसं पाहिलं तर पाचगणीच्या टेबल टॉप लँडपेक्षाही मोठं आहे बरं का.
म्हणजे पन्हाळ्यापासून सात ते आठ किलोमीटर अंतर असेल. आपण म्हाळुंगे गाव क्रॉस केलं की Masaipathar लागतो. एक छोटी जंगलाची वाट पण आहे. आता तिथे घाट पण तयार झालाय. सगळीकडे जणू काही हिरव्या गवताची शाल पांघरली या पठाराने असं काही वाटत होतं. वारं इतकं प्रचंड होतं. पुढे आपल्याला एका व्हिडिओत ते जाणवेल की इतकं प्रचंड वारं वाहत होतं. अर्थात आता मळलेल्या वाटा झाल्या आहेत, थोडासा रस्ता आहे, त्यामुळे वर्दळ आहे. पण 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 तिथे गेल्यावर लक्षात आलं की किती विस्तीर्ण हे पठार आहे. जुलै ऑगस्टच्या दरम्यान इथे ही हिरवी चादर आपल्याला पाहायला मिळते. आसपास पाहिलं तर गावकरी आपली गुरं चारत होती, त्यांचं निवांत काम सुरू होतं आणि आम्ही नेहमीप्रमाणे हे सगळं आपल्या कॅमेऱ्यात कैद करण्याचा प्रयत्न करत होतो. काही जण विश्राम घेत होते, कारण एक मोठी चढण चढून सगळे आले होते आणि थोडासा आराम करत सगळेच पुढं चालत होते.
हा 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 तर म्हाळुंगे क्रॉस करून पुढे आल्यावर लागतं ते मसाईचा पठार.
मसाईचा पठार.
हा, बऱ्याच वाङ्मयात आणि चित्रपटात हा उल्लेख आढळतो की या वाटेवरनं महाराज पुढे गेले असतील. अगदी
हो.
हा
मी आता मग असे ऐकलं की मसाईचं पठार जे आहे ना, एक हजार एकर मध्ये पठार आहे.
हा एक हजार एकर, वा.
एकर त्या म्हणजे वाटतं त्याच्या ह्याच्यावरून बघून तरी.
म्हणजे आता फक्त असं आपण थ्री सिक्स्टी जरी कॅमेरा फिरवला सर्व दूर जिकडं तिकडं टेबल टॉप आणि ग्रीन ग्रास, म्हणजे आपलं हिरवं गवत उगवलंय, ज्याच्यावर याची व्याप्ती कळते. हजार एकर फॉर शुअर असणार आहे.
तर असं आणि एकदम वातावरण पण खुल्लं आहे इथं, मजा आहे.
पाचगणीला काय करतात?
हा, टेबल लँड.
<laughs> नाही, टेबल टॉप आहे आणि सुंदरसा हा प्रवास आमचा सुरू आहे. एकदा मनात अनेक वेळा येऊन जातं की विषम परिस्थिती त्या काळात असेल तर असं असतं, शंभरशे फलक दिसतील आणि आम्ही तेच अनुभवायला आज आलेलो आहोत. आम्ही Panhala ते Pavankhind मोहीम यासाठीच करत आहोत की तो अनुभव काय झाला असेल, त्यातनं कशी प्रेरणा घेता येईल, आणि यासाठी आम्ही सगळे जवळ पंधरा सोळा गडकरी आज आहोत आणि आमच्यासोबत जवळजवळ चारशे साडेचारशे लोक आहेत.
साडे
चारशे प्लस.
हा, Mulukhgiriच्या माध्यमातून हे सगळे एकत्र आलेत. सकाळी लवकर निघालो आणि आता प्रवास सुरू आहे. आजचा मुक्काम करपेवाडी,
करपेवाडी.
करपेवाडीला मुक्काम कर.
करपेवाडीला. तर चला बघूयात, आम्ही चालतो आहोत. आणि चला, हे जे काही दिसतंय आसपास हे हे स्वर्ग सुखच आहे. आहे Pavankhind रस्ता धरलाय. Panhala ते Pavankhind हा प्रवास खूप वर्ष झाले करायचा होता आणि आज काय आणि असं अशा वातावरणात आलेलं सह्याद्री आणि हे वैभव महाराष्ट्राचं वेड करणार आहे. ही ही MOHIM अनुभवायला नक्की सगळ्यांनी यायला पाहिजे असं मला वाटतं. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना आव्हान आहे की वेळात वेळ काढा आणि जी महाराजांनी जी MOHIM पूर्ण केली, विशाळगडाला पोहोचले, तो अनुभव नक्की घ्या एकदा.
आणि शेवटी Masaipathar उतरायला सुरू केलं. हे पठार उतरलं की जायचं होतं कुंभारवाडी, खोतवाडी, मांडलाईवाडी आणि वस्तीचं गाव जिथे आमचा मुक्काम होता ते होतं करपेवाडी. तर Masaipathar उतरताना सुद्धा लक्षात आलं की इथे पाऊस झाल्याने सगळीकडे चिखल झाला होता, बऱ्यापैकी वाट घसरडी होती आणि बरेच जणांना त्याचा अनुभव देखील आला. जपून एकमेकांना सांभाळत काळजी घेत या अशा वाटेतून सगळे उतरत होते आणि मसाईच्या पठारावरनं खाली येत होते. हे सगळं हे सगळं करण्यामागचा भाव पुन्हा पुन्हा सांगावा असं वाटेल, कारण अंधाऱ्या रात्री काही प्रहर आमचे मावळे आणि महाराज धावत होते. याच कुठल्या वाटेने धावले असतील आणि विशाळगडाकडे त्यांनी धाव घेतली असेल. हे सगळं अनुभवल्यानंतर त्यांची चिकाटी, त्यांचं एकमेकांबद्दलचं असणारं नातं, स्वराज्यासाठी असलेली धडपड आणि काहीही झालं तरी स्वराज्याच्या धन्याला महाराजांना विशाळगडावर सुरक्षित पोहोचवायचं एवढं त्यांच्या मनात नक्की असेल. आजच्या ह्या आधुनिक काळात ह्या अशा वाटा सुद्धा अंगावर थरार आणत होत्या. अनेक जणांना तो अनुभव देखील आला. पण हेच सगळं अनुभवण्यासाठी आम्ही सगळे गडकरी Mulukhgiriसोबत मैलोनमैल चालत होतो आणि पुढे भ्रमंती करत होतो.
मित्रांनो, या मोहिमेदरम्यान फक्त मोहीमच नाही, तो रस्ताच नाही, अनेक गोष्टी पाहायला मिळाल्या, अनुभवायला मिळालं, तिथल्या लोकांचं जनजीवन पाहायला मिळालं. ते सगळं आपण पाहूयात पुढच्या भागात. Panhala ते Pavankhind च्या दुसऱ्या भागात हे पाहू. कारण निसर्ग कधीही माणसाला निराश करत नाही, मोहीम असो किंवा गडभ्रमण. जय शिवराय. धन्यवाद.